पुढे घेऊन चाललोय. मग जसं तुम्ही चेन्नईत इंटरव्ह्यू लावलेले आहे तिथे लावा, दिल्लीत लावा, लुधियानात लावा, काश्मीरमध्ये लावा, पण आमच्या महाराष्ट्रात, आमच्या तळेगावमध्ये का नाही, आमच्या पुण्यामध्ये का नाही, आमच्या लोणावळ्यामध्ये का नाही, आमच्या रोह्यात का नाही, संभाजीनगरमध्ये का नाही, मुंबईत का नाही, ठाण्यात का नाही? हा विषय बनतो. पण ह्याच्यावरही पुढे जाऊन निर्लज्जपणा जिथे जाणवला मला तो हा होता की त्यांच्या काही काय बोलतात त्याला स्पोक्स पर्सन, त्या लोकांनी सांगितलं आम्हाला, आम्हाला उत्तर असं दिलं की महाराष्ट्रात आम्ही साडे सतराशे लोकांचे इंटरव्ह्यू घेतले, साडे सतराशे लोकांचे. पण त्या प्रवक्त्यांनी अजून एक सांगितलं की साडे सतराशे लोकांमध्ये जॉब देण्यासारखा महाराष्ट्रात एकही सापडला नाही. हे शक्य आहे का? ह्याच्यावर विश्वास बनतो तुमचा? बसत आहे विश्वास? मी आज चॅलेंज देतोय चला मुख्यमंत्री महोदयांना की आम्ही तिथे आंदोलन करणार नाही, आम्ही मोर्चा घेऊन जाणार नाही. हिंमत असेल तर तुम्ही आदेश द्या आणि सांगा त्या कंपनीला की सगळेचे सगळे इंटरव्ह्यू आमच्या महाराष्ट्रातच झाले पाहिजेत. महाराष्ट्राच्या सगळ्या शहरांमध्ये, सगळ्या गावांमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये इंटरव्ह्यू घ्या. ठीक आहे, मी हे बोलत नाही की कुठच्या भाषिकाला द्या किंवा कुठच्या प्रांतातला द्या, द्या ज्याला कोणाला चांगलं वाटत असेल त्याला द्या, पण वॉक इन इंटरव्ह्यू आमच्या महाराष्ट्रात जर काम असेल तर इथेच झाले पाहिजे. तामिळनाडूत होणार असेल तर तिथेच झाले पाहिजेत. द्या संधी सगळ्यांना द्या, जगभरात सगळ्यांना संधी द्या, पण इंटरव्ह्यू जिथे होतात, जिथे काम होतं त्याच राज्यात इंटरव्ह्यू झाले पाहिजेत. पण हे दोन मोठे प्रोजेक्ट हातातून निघून गेले, नोकऱ्यांची संधी निघून जात आहे. पण परवाकडे मला अजून एक धक्का बसला, तो हा होता की अजून एक उत्तर आले केंद्र सरकारचं. आमचे जे खासदार महोदय आहेत प्रियंकाताई चतुर्वेदी, त्यांच्याकडे उत्तर आलं आहे. त्यांनी विचारलेलं केंद्र सरकारला की जसं ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये आम्ही बल्क ड्रग पार्क रोह्यासाठी मागत होतो, तसंच मेडिसिन डिव्हाइस पार्क म्हणजे आपल्या औषधांसाठी जे काही डिव्हाइस बनतात, जे काही वेगळे वेगळे प्रकार असतात, मग व्हेंटिलेटर पासून सगळं ते बनवायला आम्हाला आम्ही संभाजीनगरमध्ये जागा सांगितलेली, ऑरिक सिटी आहे, बिडकीन आहे, तिथे आम्हाला आम्ही जागा देतो तुम्हाला, तिथे तो आम्हाला प्रस्ताव बनवून द्या. प्रस्ताव गेला आपला ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये. सेम जसा हा होता तसाच तसाच होता. बल्क ड्रग पार्क मध्ये जसं साठ ते सत्तर हजार मुलांना, सत्तर ते ऐंशी हजार मुला मुलींना रोजगार मिळणार होता, तसाच ह्या मेडिसिन डिव्हाइस पार्क मध्ये देखील तेवढीच आपली गुंतवणूक असते, तेवढेच सवलती असतात, तेवढीच जागा आपण देत होतो. आणि सत्तर ते हजार ऐंशी हजार विद्यार्थ्यांना असेल, तरुण तरुणींना असेल, तिथे देखील संभाजीनगरमध्ये आपल्या महाराष्ट्रातच रोजगार उपलब्ध होऊन देणार होता. पण कुठेही केंद्र सरकारकडून आम्हाला काही उत्तर आलं नाही. वाट पाहतोय, वाट पाहतोय, वाट पाहतोय. ठीक आहे, केंद्र सरकारला आम्ही विचारलं, कारण आमच्याकडे एक तर ह्या सरकारमध्ये कुठचा मंत्री कोण काय खातं सांभाळते कोणालाच माहिती नाहीये. आमच्याकडे एक आरोग्य मंत्री आहे तिकडचे, खेकडा, त्यांना काय वाटलं, हॅफकिन हा दलाल आहे, आणि त्यांनी पहिला आदेश दिला की हॅफकिन कडून औषधं घेणं बंद करा. नशीब कोविड त्यांना खेकडा नाही वाटला. तेव्हा आपले टोपे साहेब होते, तुम्ही त्यांचं काम बघितलेलं आहे. पण हा फरक जाणवत आहे, हा फरक जाणवत आहे की जेव्हा सुभाष देसाई साहेब उद्योगमंत्री होते तेव्हा त्यांनी साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक फक्त दोन वर्षात आणली, कोविडच्या काळात आणली. आम्ही जेव्हा डॅवॉसला गेलो होतो तिथून ऐंशी हजार कोटीची गुंतवणूक त्यांनी तीन दिवसात आणली. आणि इथे आत्ताचे जे उद्योगमंत्री आहेत, काय नाव, काय नाव, काय नाव, त्यांना जेव्हा प्रश्न विचारला पहिला, जेव्हा मी ट्विट केलं की वेदांताबद्दल तुमचं काय मत आहे, वेदांता इथून निघून गेलं, ते बोलतात मला माहिती नाही, थोडी माहिती घेऊन सांगतो. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा, आता पण हसलेलो आहे पण महाराष्ट्राला किती मोठी धोक्याची घंटा आहे विचार करा. ज्या उद्योग मंत्र्याला माहिती नाही की पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यातून निघून गेलेली आहे, ज्या उद्योग मंत्र्याला माहिती नाही की एक लाख रोजगार निर्माण करण्याची जी क्षमता आहे, असा रोजगारचा जो मोठा प्रस्ताव होता तो आपल्या राज्यातून निघून गेलेला आहे. जो उद्योग मंत्री असं सांगतो की माहिती घेऊन सांगतो, काय हालत असेल आपल्या आत्ता राज्याची, तुम्ही जरा विचार करा. परत दुसऱ्या दिवशी मी बल्क ड्रग पार्कचा विषय घेतला, बल्क ड्रग पार्कचा विषय घेतल्यानंतर परत तेच माहिती नाही, जरा मी विषयाची माहिती घेऊन सांगतो आणि आपण अजून मोठा एक मोठा प्रस्ताव आणू आणि मोठा प्रोजेक्ट आणू. अहो गाजर तुम्हाला मिळालेला आहे, गाजर तुम्हाला मिळाला होता खोके सरकार बनवताना, महाराष्ट्राला गाजर देऊ नका, महाराष्ट्रात गाजर वाटपची गरज नाही. तुम्हाला कोणाला गाजर पाहिजे का? गाजर पाहिजे की रोजगार पाहिजे? गाजर पाहिजे की रोजगार पाहिजे? गाजर पाहिजे की रोजगार पाहिजे? रोजगार पाहिजे आपल्या सर्वांना. आम्हाला कोणाला गाजर नको ना चॉकलेट हवंय, आम्हाला खोके पण नको आहेत. आम्हाला ह्या महाराष्ट्राला तुम्ही ओके करून द्या तर आणि तरच आम्ही तुम्हाला सरकार म्हणून मानू, नाही तर आम्हाला माहिती आहे तुम्ही खोके सरकार आहात. अहो आमच्या पाठीवर चाळीस वार तुम्ही करून गेलेला आहात, पण ह्या महाराष्ट्राच्या तरुणांवर का वार करतात? तुम्हाला vedanta foxconn निघून गेलं ते माहिती नव्हतं, बल्क ड्रग पार्क निघून गेला ते माहिती नव्हतं, एअरबसचा जो आता प्रस्ताव आहे तो देखील आम्ही मागच्या वर्षीपासून पाठपुरावा करत आहोत. जसा vedanta foxconn आम्ही ह्याच तळेगावमध्ये आणणार होतो, जसा बल्क ड्रग पार्क आम्ही रोह्यामध्ये आणणार होतो, जसा मेडिसिन डिव्हाइस पार्क आम्ही संभाजीनगरमध्ये आणणार होतो, तसं एअरबस टाटासाठी देखील आम्ही पाठपुरावा करत आहोत, ते आमच्या नागपूरसाठी, आमच्या मिहानसाठी. आज मी इथूनच सांगत आहे, ते मुख्यमंत्री परत आले असतील तर, नाही तर तिथे असाल तर तातडीने तिथे जा आणि सांगा परत दिल्लीमध्ये की एअरबसचा तरी प्रस्ताव मान्य करा, कमीत कमी तो तरी महाराष्ट्राला द्या. कारण झाला असं आहे, जेव्हा ही शपथविधी झालेली, जेव्हा हे सरकार बनलं, आणि मी असं सांगतो हे सरकार बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे, बेईमानांचं सरकार हे कोसळणार म्हणजे कोसळणार.
हे सरकार नाहीये, सर्कस आहे, सर्कस आहे. पण आज आज जेव्हा मी हे सांगत आहे की तुम्हाला सरकारमधून काम करत असताना माझ्या गटात कोण येतंय, माझ्या गटात कोण येतंय, ह्याला फोडू की त्याला फोडू, ह्याला फोडू की त्याला फोडू, माझ्या गटात कोण येतंय, माझ्या गटात कोण येतंय, एवढंच चाललंय. पण माझ्या महाराष्ट्रात गुंतवणूक कोण आणतंय ह्याच्यावर तुमचं लक्ष नाहीये. जेव्हा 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 तुम्ही दिल्लीला गेला, जसं मी सांगितलं, स्वतःसाठी गेलात, कधी महाराष्ट्रासाठी गेला नाहीत. जेव्हा जेव्हा तुम्ही इथे तिथे बघितलेलं आहे माझ्या बरोबर कोण येतो, तर तुमच्या राक्षसी महत्वाकांक्षांसाठी कोण येतो तुमच्यासोबत हा तुम्ही विचार केलेला आहे. पण ह्या महाराष्ट्राच्या तरुणांसाठी कधीच विचार नाही केला तुम्ही. आज तुम्ही बघा, महिलांवर जे अत्याचार चालू आहेत, कोणी त्याच्यावर आवाज उठवायला तयार नाहीये. शेतकरी ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून आम्ही शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्ही सगळे मित्रपक्ष त्या विधान भवनाच्या पायऱ्यांवर जेव्हा उभे होतो तेव्हा आम्ही जेव्हा ओरडायचो पन्नास खोके एकदम ओके, एक दोन निर्लज्ज मंत्री आम्हाला येऊन विचारतात तुम्हाला हवेत का, तुम्हाला हवेत का? बरोबर आहे, त्यांचं नाव घेण्याचं देखील मला आता गरज पण नाही आणि वाटत सुद्धा नाही, कारण एवढा निर्लज्जपणा मी बघितलाच नव्हता या महाराष्ट्रामध्ये. जी काही आपल्या राज्याची एक वेगळी संस्कृती होती, मग राजकीय संस्कृती असेल, एक पातळी जपून आपण बोलायचो. टीका जी काय व्हायला लागली या दोन तीन नेत्यांनी आता जी काही टीका केली आमच्यावर, ठीक आहे हो, आमची बदनामी करायचं तेवढं करण्याचा प्रयत्न करा, आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करतात संपवण्याचा प्रयत्न करा, आम्हाला राजकारणातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात तेवढा करा, जेवढे वार करण्याचा प्रयत्न करतात करा ना, काही आम्हाला काही फरक पडत नाही. चाळीस वार पाठीवर घेतलेले आहेत, बारा खासदारांचे वार पाठीवर घेतलेले आहेत, अजून किती वार करायचे? या जेवढे वार घ्यायचे तेवढे करा. हिंमत असती तर तुम्ही समोरून केले असते, पण तुमची हिंमत आम्हाला दिसली आणि त्याच दिवशी दिसली जेव्हा तुम्ही सुरतेला पळून गेलात ना. जेवढी मेहनत तुम्ही तिथे पळण्यासाठी गेली होती तेवढीच जर मेहनत आज या महाराष्ट्रात तुम्ही गुंतवणुकीसाठी केली असती ना, तर हीच जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचली असती. पण आज या महाराष्ट्रामध्ये जे चाळीस गद्दार आहेत कसे थयथयाट करत आहेत, कसं एक हैवान माचवलेलं सगळीकडे तुम्ही बघा. कोणीतरी एक एक गद्दार आमच्या दादरमध्ये, आमच्या मुंबईमध्ये गणपती बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक चालू असताना पिस्तूल काढलं आणि मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये नेलं, पोलिसांवर त्यांनी गोळ्या चालवल्या, दोन शेल त्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत. हे तुमचं हिंदुत्व का की जेव्हा आमच्या धर्माच्या मिरवणुकी असतात, आमच्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकी असतात, काहीतरी दंगा फसाद व्हावा म्हणून तुम्ही त्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये पिस्तूल चालवणं हे तुमचं हिंदुत्व आहे? कसं चाललंय हे राज्य? पण त्या आमदारावर काही कारवाई अजून झालेली नाहीये. मी परवाकडे ऐकत होतो, नाशिकमध्ये असेल किंवा कर्जतमध्ये असेल, तिकडचे जे दोन चार गद्दार आमदार आहेत, जातात कुठच्याही इंडस्ट्रीमध्ये जातात, कितीही पैसे मागतात, तलवारी बंदुका घेऊन जातात आणि जे काय पाहिजे त्यांना करत असतात. मुख्यमंत्र्यांना सांगितलं तसं सांगतात, नाही नाही मी त्यांना सांगतो थोडं रिझनेबल राहा आणि पुढे काम चालवा.
कोणीतरी जाऊन कुठच्या तरी कॉन्ट्रॅक्टरला मारून होतं, कुठेतरी कोण दमदाटी करत असतं. ओ, हे सगळं जे तुम्ही गुंडाराज चालवलेलं आहे ना, भाईगिरी चालवली ना, ती बंद करा आणि महाराष्ट्राच्या तरुणांसाठी विचार करायला सुरू करा. तर आणि तरच तुम्हाला ही महाराष्ट्र इथे फिरू देतील. पण हे हे जे काही राज्य जसं चाललेलं आहे हे काही खरं नाहीये. आज जे काही चित्र या महाराष्ट्रात आहे, जेव्हा मी वेदांताचा विषय घेतला, जेव्हा मी या बल्क ड्रग पार्कचा विषय घेतला, जेव्हा मी एअरबसचा विषय घेतला, त्याच्यानंतर मला बातमीत ऐकू आलं की आता जे एम I D C मध्ये स्थगिती दिली होती हजारो कोटीच्या गुंतवणुकीला, ती स्थगिती आता उठवण्याच्या विचारात आहेत, अजून उठवलेली नाही, कुठेही स्पष्टीकरण आलेलं नाही. जे काही स्पष्टीकरण येत आहेत ते ट्विटरवर येत आहेत, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये येत आहेत, पण कुठेही अधिकृत सरकारकडून स्पष्टीकरण आलेलं नाही. अपेक्षित काय आपल्याला? व्हॉट्सअप अपेक्षित आहे की सरकारने बोलावं की हे होय, हे बरोबर आणि हे चुकीचं आहे? काय अपेक्षित आहे तुम्हाला? सरकार. पण सरकार नाहीच आहे आपल्याकडे. जे आहे ते खोके सरकार आहे. खोके सरकार एकदम ओके आहे. आणि हेच हेच आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे की आज महाराष्ट्रात जे काही चाललेलं आहे तुम्हाला मान्य आहे का? आज जे काही आपल्या राज्याचं चित्र बनत आहे, राजकीय असेल किंवा औद्योगिक असेल, कुठचाही उद्योग, कुठचीही बँक, परवा पेटीएमची कोणाची तरी बातमी आली, पण हे सगळं जे काही होतं, कुठचीही बँक असेल, जे काही असेल, पहिला जर विचार करायचे ते आपल्या महाराष्ट्राचा विचार करायचे. हिंमत बघा किती आज महाराष्ट्रात वाढत चाललेली आणि मी त्याचं कौतुक करतो, त्या तरुणांचं कौतुक करतो. जेव्हा राज्याचे गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या समोर देखील आंदोलन त्यांनी केलं की आम्हाला रोजगार द्या, आमची नोकर भरती करून घ्या. तुम्ही विचार करा ना की आज महाराष्ट्राचा तरुण एवढा हतबल झालेला आहे की समोर आंदोलन करायला लागतं, लाठी खायला लागते आणि तरी देखील आपल्याला रोजगार मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाहीत.